नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेसंदर्भातील एक महत्त्वाची बातमी आलेली आहे आणि आता KYC करा नाहीतर पेन्शन बंद अशा प्रकारचे आदेश शासनाकडून आलेले आहेत. तर त्यामुळे बातमी नेमकी काय आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे आपल्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजनेतील ज्येष्ठ नागरिकांची पेन्शन आता डीबीटी द्वारे थेट बँक खात्यावर जमा होणार आहे. यासाठी लाभार्थ्याच्या आधार कार्डचे बँक खात्याशी KYC असणे महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, दहा डिसेंबरचा जो काही जी आर आलेला होता त्या जी आर नुसार मागील उर्वरित रक्कम लाभार्थ्यांच्या खात्यावर जिल्हा स्तरावर जमा होताना आपल्याला दिसत आहे. त्यानुसार तहसीलदाराकडे पैसे वर्ग करण्यात आलेले आहे आणि जो डिसेंबरचा हप्ता आहे तर तो डीबीटी मार्फतच दिला जाणार आहे आणि डीबीटी साठी लाभार्थ्यांचं आधार नंबर हा बँक अकाउंटला लिंक असणे गरजेचं आहे. त्यालाच KYC असं म्हटलं जाते. त्यामुळे ते करणं अतिशय गरजेचं आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की बऱ्याच लाभार्थ्यांचं आधार नंबर हा बँक अकाउंटला लिंक नाही, त्यामुळे आता डिसेंबर पासून लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा होऊ शकणार नाही. तर मित्रांनो, आपला आधार नंबर बँक अकाउंटला लिंक आहे किंवा नाही, जर असेल तर कॉमेंट्स करा आणि नसेल तरीही कॉमेंट्स करा, म्हणजे नेमकं कळू द्या की किती लाभार्थी असे आहेत की, की ज्यांचा आधार नंबर हा बँक अकाउंटला लिंक नाही. कृपया कॉमेंट्स करा, त्याचबरोबर या व्हिडिओला एक लाईक सुद्धा करा. त्यानंतर पुढे बघूया बातमी. ही बातमी जी आहे ती कोल्हापूरमधली बातमी आहे. कोल्हापूर जिल्ह्यात आतापर्यंत ब्याण्णव टक्के इतके काम पूर्ण झालेले आहेत, परंतु ज्यांचे बँक खात्याशी KYC झालेले नाही त्यांची पेन्शन बंद होण्याची शक्यता आहे. आपण जर संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजनेतील ज्येष्ठ नागरिकांची पेन्शन घेत असाल तर तुम्हाला ही पेन्शन पूर्ववत करण्यासाठी KYC अपडेट करावीच लागेल. जर तुम्ही याच्याकडे दुर्लक्ष कराल तर तुमची पेन्शन बंद होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आपल्या बँक खात्यावर KYC अपडेट न झाल्यामुळे अनेक ज्येष्ठ नागरिकांची आता अडचण होणार आहे. ज्यांचे KYC होऊ शकत नाही त्यांचे काय करायचे याबाबत सरकारकडून कोणतेही स्पष्ट निर्देश नाहीत, त्यामुळे संभ्रमाचे वातावरण निर्माण झालेले आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी सरकारकडून संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती योजना, इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्ती योजना या सगळ्या योजना राबवण्यात येत आहेत. यातील लाभार्थ्यांना महिन्याला पंधराशे रुपये पेन्शन दिले जाते. हे पेन्शन सरकारकडून तहसीलदारांकडे पाठवले जाते.
त्यानंतर ते याचे बिल हे जिल्हा कोषागार कार्यालयाच्या खात्याकडे पाठवतात. या ठिकाणी ते मंजूर झाल्यावर पुन्हा तहसीलदारांकडे दिले जातात. त्यानंतर त्यांच्याकडून संबंधित लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर ही रक्कम जमा केली जाते. त्यानंतर संबंधित लाभार्थ्याकडून बँकेत जाऊन ही रक्कम काढली जाते. परंतु सरकारने आता पेन्शनची ही रक्कम डीबीटी द्वारे थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर जमा करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि पुढील महिन्यापासून याची अंमलबजावणी देखील केली जाणार आहे. सध्या या योजनेतील लाभार्थ्यांची आधार कार्डची पडताळणी करून त्यांची डीबीटी पोर्टलवर नोंद करण्याची प्रक्रिया युद्ध पातळीवर आता सुरू झालेली आहे. यामध्ये आधार कार्डचे बँक खात्याशी KYC केले जात आहेत, परंतु अद्याप लाखो लाभार्थी असे आहे की त्यांचे KYC झालेले नाही. तसेच यातील अनेक जणांचे तांत्रिक कारणामुळे आधार पडताळणी होऊन KYC होणे शक्य नाही. तर अशा प्रकारच्या खूप साऱ्या अडचणी लाभार्थ्यांसमोर सुद्धा आलेल्या आहे. आज अशा लाभार्थ्याबाबत कोणतेही स्पष्ट निर्देश शासन निर्णयामध्ये नाहीत, त्यामुळे सद्यस्थितीत तरी या लाभार्थ्यांची पेन्शन बंद होण्याची शक्यता आहे. अशा लाभार्थ्यांसाठी सरकारने काहीतरी पर्यायाचा विचार करावा असं लाभार्थ्यांकडून मागणी होताना आपल्याला दिसून येते. आता एकट्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ब्याण्णव टक्के डीबीटीचे काम पूर्ण झालेले आहे. मात्र महाराष्ट्रातील इतर जे काही जिल्हे आहेत तर तिथे मात्र अजूनपर्यंत या योजनेची कामे पूर्ण झालेली आपल्याला दिसत नाहीत. संजय गांधी निराधार योजनेतील जवळपास सहासष्ट हजार पाचशे नऊ लाभार्थ्यांची नोंदणी, त्याचबरोबर श्रावणबाळ योजनेतील सदुसष्ट हजार सहाशे सत्तर लाभार्थ्यांची नोंदणी एकट्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये झालेली आहे. ज्येष्ठ नागरिकांना मिळणारी पेन्शन डीबीटीद्वारे थेट त्यांच्या खात्यावर जमा करण्याचा सरकारने घेतलेला निर्णय जरी चांगला आहे, त्याची योग्य पद्धतीने अंमलबजावणी होणे गरजेचे आहे. काही ज्येष्ठ नागरिकांची काही तांत्रिक अडचणीमुळे डीबीटी पोर्टलवर नोंदणी होण्याची शक्यता कमी आहे, त्यांच्यासाठी सरकारने काहीतरी पर्यायी मार्ग काढणे गरजेचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची एक महत्त्वाची माहिती कोल्हापूर जिल्ह्यातून होती आणि महाराष्ट्रातील इतरही जिल्ह्यामध्ये अशाच प्रकारची परिस्थिती आहे की संजय गांधी निराधार योजना असेल किंवा इतर निराधार योजनेचे लाखो लाभार्थी असे आहे की त्यांचं अजून KYC झालेलं नाही, त्याचबरोबर आधार मॅपिंग झालेलं नाही, त्यामुळे त्यांच्या खात्यावर आता डिसेंबर पासूनचे पुढचे हप्ते येऊ शकणार नाही. त्यामुळे अजूनपर्यंत आपण जर KYC केलेलं नसेल तर लगेच बँकेत जा आणि आपल्या बँक अकाउंटचं KYC करून घ्या, आधार अपडेट करून घ्या आणि त्या सगळ्यांची झेरॉक्स कॉपी आपल्या जवळच्या तलाट्याकडे जमा करा, तरच आपल्याला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या बातमीमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.